तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा यूट्यूब चॅनल Aditya Gurav Vlogsवर. आपल्याकडे आलाय नवीन ब्लॉगर, तो पण यश मोरे ब्लॉग्स. इथे या आता. आपल्या भावाने नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. त्या चॅनलचं नाव आहे यश मोरे ब्लॉग्स. तुम्ही बघा, आता मी त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेन, त्याला पण सबस्क्राईब सपोर्ट करत राहा भावानो.
हा. तर भावांनो, मी पण आता ब्लॉग काढणार आहे.
आता आम्ही जातोय दोघं एकत्र ब्लॉग काढायला.
भावाला सबस्क्राईब करा.
दोघं म्हणजे सगळे एकत्र मित्र आहेत. आज अचानक टॉमॅटो बोलला, म्हणजे स्वप्नील, तो बोलला की चालत जाऊया आज आपले आपण. आम्ही प्रभादेवीमध्ये राहतो, तर प्रभादेवीच्या इकडच्या आम्ही देवीचे दर्शन घ्यायला जातो. हे बघा, दादू आता येतोय की नाही माहीत नाही, बघू आता. बोलला तर आहे. आता भावाचा इंट्रोडक्शन बघा कसा देतो.
ए भाई, तू जरा थांब भाई.
हा, तू थांब. अरे मी दाखवतो ना, तू चल ना, चालू तर हो. इथे ट्रेनर त्याचा स्वप्नील नाईक, सुयश आहे हा. सगळे आता येतोय. कुठे गेले? आर्यन केस सेट करतोय.
जय श्रीराम भावांनो, आज माझा ब्लॉगचा दुसरा दिवस आहे. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी जातोय देवी बघायला.
असं चालत आपल्या प्रभादेवीच्या देवीचं. चला भावांनो, जाऊया आता. सगळे असे टी शर्ट वर वगैरे आले. स्वप्नील फक्त एकटाच भाई फुल ड्रेसिंग मारून आलाय.
तुम्ही मारलेलं ड्रेसिंग तर त्याला कशाला बोलतो?
हा बघा नवीन ब्लॉगर. भावाचे लवकरच अजून 60 झालेत एका दिवसात, 100 लवकरच होऊन दे. आपल्या प्रभादेवीमधल्या जेवढ्या आहेत ना त्या देवीमध्ये जायचं.
देवी आहेत तेवढ्या बघायला जाणार आहे फक्त आमच्या प्रभादेवीमध्ये.
आजा दादा आता एक्साइटमेंट झाली आहे. यशने जसा ब्लॉग चालू केलाय तसंच आजा दादा बोलतो आता मी पण काढू का आपण? हा. चला जाऊया आता आपण प्रभादेवीमध्ये जेवढ्या देव आहेत त्या देवीचं दर्शन घ्यायला. ए काय ना
देवीच्या दर्शनाला जातोय.
काय बोलला?
काय बोलला तू? तुला त्या ब्लॉग मध्ये पण दाखवायचं.
काय? अरे आपण पहिलं इकडे गेलो पाहिजे होतं, आपल्या इथे गेलो पाहिजे होतं पहिलं.
नंतर जाऊ, आधी सगळे करून जाऊ.
हे बघा, आज सुयश बोलतो आपल्या इथे नंतर जाऊ, आधी सगळे करू. काय बोलायचं या पोराला. आलाय डॅडीची टी शर्ट घालून आलाय, दगडी चाळीची आई माऊली. आम्ही ते उद्या जाणार आहोत तिकडे, दगडी चाळी, सात रस्त्याची माऊली, सगळ्या देवीचे दर्शन करायला उद्या जाऊ. आज फक्त असं अचानक स्वप्नील बोलला की चालत जाऊया प्रभादेवीच्या मधल्या जेवढ्या देव्या आहेत तेवढ्यांचं दर्शन घ्यायला. बघूया आता आपल्या इथे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या आधी कधी बघितलंय ह्याच
इंट्रोडक्शन करते बघा.
आम्ही इंट्रोडक्शन आले. तर मित्रांनो, तुम्ही याआधी कधी बघितलंय स्वामींचं मठ आणि देवी एकत्र दिसणार आहेत तुम्हाला.
हा पण माझा भाऊ आहे आणि हा मेन ब्लॉगर माझा भाऊ.
बघा, हा बघा आपला भाऊ.
ए इकडे रे, नाही तर बोलशील मला घेतला नाही ब्लॉग मध्ये, नंतर बोलशील काल ब्लॉग मध्ये Aditya Gurav blog.
नाव, चॅनलचं नाव सांग माझ्या. हा, काल फक्त काय बोललो म्हणजे आदित्य ब्लॉग्स.
काल मी फक्त बोललो आदित्य ब्लॉग.
चला मित्रांनो, हे बघा एवढे जण आले.
तर आम्ही दाखवतो देवी तुम्हाला, देवीच्या इथे आलो आहे.
काय आलं?
हे कोण आला? कोण बोलला अलाउड नाही?
तर तुम्ही बघू शकता आता आपल्या समोरच देवी आहे आणि स्वामींचे मठ आहे.
बाई छत्री कोण ठेवला?
थांबा दाखवतो तुम्हाला.
हे चप्पल इथे सेल लागलाय. सेल नाही तो. तर स्वामी समर्थांच्या मठाच्या इकडची देवी आहे.
रे चप्पल रे. बघा मित्रांनो, सुंदर असं देवीचे रूप आहे आणि इकडे आपले स्वामींचे मठ आहे.
तर स्वामींचा मठ
पहिल्यांदा बघितलं असेल तुम्ही असं. आर्यनाने दर्शन करून आल्यात, आता आम्ही जाऊ दर्शन करायला. सुंदर अशी रूपात देवी आहे कमळावरती.
ते लिहिले आहे शूटिंग अलाउड नाही, तरी आम्ही काढतोय.
चला जाऊया आता पुढे, बघूया आता पुढे कोणती देवी आहे. सुंदर असं अक्कलकोट स्वामी समर्थांचं मठ आहे. हा एकटाच फुल ड्रेसिंग वगैरे मारून आलाय आणि आम्ही आपल्या जर्सीवर वगैरे आलोत सगळे. हे बघा,
त्याच्यात पुढेच आहे प्रभादेवी.
हे हाफ चड्डी घालून आले ते दोघं.
या देवीच्या इथेच आहे, पुढेच आहे. ए चड्ड्या बिड्ड्या काय दाखवता?
<laughs> काय नाही, लाजा नाही ना, लाजा.
शिव्या दिला मग सांगू. हे देवी बघायला इथे आम्ही केस का चड्ड्या घालून आलो.
तरी एवढे चालत नाही, आज बोललो चालत दर्शन करूया. हे सगळ्यांना गाडी लागते.
उद्या पण चालत जाऊया चिंचपोकळी, लालबाग,
हा एकटाच जाणार आहे बाबा, आम्ही बाईकने जाणार आहे.
दगडी
हा एकटाच उद्या सगळ्या तिकडे चालत जाणार, आम्ही बाईकने जाणार. बघू आता उद्या आला आमच्या सोबत.
पायी दर्शन करूया, पायी दर्शन करूया,
हे आबा काय बोलतो, उद्या चालत जाऊया पायी दर्शन.
पायी दर्शन.
इथपर्यंत गल्लीमध्ये जात नाही आता, दमेला. ट्रेकिंगचा ब्लॉग पण टाकेन मी नंतर पुढच्या वर्षी. अजून एक वर्ष झाला, जेव्हा फोन येईल ना माझा नवीन, तेव्हा मी ट्रेकिंगचा ब्लॉग टाकणार आहे.
आयफोन घेणार आहे डोशा? कधी येणार आहे?
आता या फोनमध्ये स्टोरेज नाही, मी आर्यनच्या फोनमध्ये सध्या ब्लॉग काढतोय.
हा कोणता आर्यनच आहे?
आर्यनचाच आहे म्हणून तर माझा ना. बघू आता आम्ही चालत चालत तर पुढे आलोय. हे लोक हे बघा, हा भाऊला जोश आलाय.
ब्लॉगर येडाय बोलतो डायरेक्ट.
इथे आहे एल्फिस्टनची माता,
अरे ते इथे गरबा चालू आहे.
एल्फिस्टनची माता आहे. तिकडे गरबा चालू आहे. काय करूया, चल जाऊया. हे करंदा चल,
गरबा खेळतात का?
गरबा सुरू आहे त्यामुळे आम्ही पुढे जातोय, नंतर येऊ इकडे.
बघू शकता डेकोरेशन त्या देवीचं.
सुंदर असं डेकोरेशन प्रभादेवी मधलं. हे बघा फुल लाईट, असं वाटतंय पायी पदयात्रा जातोय आम्ही.
तर आम्ही जातो आता पुढे.
हा आता हा एकटा ब्लॉग एडिट करणार आहे, मी माझा ब्लॉग करणार आहे एडिट. बघूया आता काय करतोय हा, कसा एडिट. तर पहिला ब्लॉग तर एडिट करून दिलाय मी.
एडिट करायला शिकलो आहे कालच.
हा आता भाऊ शिकला आपला. हे गाडी बघे खत्री एकदम कडक सुंदर असं डेकोरेशन प्रभादेवी मधलं.
रापचिक रापचिक. तर मित्रांनो, हा कशाला आलाय ते मला माहिती नाही.
सुयश काहीतरी बोलतोय.
काय विचार करतो?
धर्मिल नाक्याची महालक्ष्मी,
धर्मील नाक्याची महालक्ष्मी.
धर्मिल नाक्याची महालक्ष्मी येथे आलोय आपण. आता पाऊस पण आता हळूहळू येत चाललाय.
छत्र्या नाही आणल्या ते.
छत्रा कोणी आणलं नाही. आजा त्याचा स्नॅप काढतोय, त्याचा फोन हँग होतोय तरी स्नॅप काढतोय.
तो नवीन घेणार आहे, आयफोन घेणार आहे.
अरे काय हरामी असेल रे हा. बाहेर पडला पडलाच पडला.
कोण आजा दादा?
पाऊस आज कुठे पडला?
पाऊस बघा, सुंदर असं डेकोरेशन आणि सुंदर रूपात देवी पण.
करंजा कुठे गेला?
बघ कसे भाऊ असतात.
पाऊस आलाय,
पाऊस आला लगेच छत्री छत्री करतात.
चप्पल नाही काढायचे, तिकडे आहे चप्पलच.
छत्र्या नाही आणल्या.
धर्मिल नाक्याची महालक्ष्मी हे बघा, सुंदर असं डेकोरेशन इथे आहे. पाऊस जोरात आलाय,
छत्र्या यायला आता आपण आलो घरी. भाई छत्री महत्वाची
अडकलाय. भावाने फक्त एकट्याने छत्री आणली आहे.
भाई आमची छत्री बघ.
कुठे कोण रे तू?
नाही, ती आमच्या दोघांची छत्री आहे.
तो बोलतोय कोण आहेस तू,
कोण आहे कोण?
सांग त्याला.
लगेच ये नाही छत्री.
छत्रीत लगेच येशील.
हे ताडपत्री घ्या अंगावर चल.
साप डेंजर पाऊस आला, डेंजर. अचानक हा, आम्ही मस्त निघालोय दर्शनाला देवींच्या, चालत चालत निघालो ते पण, आणि एवढा जोरात पाऊस पडतोय ना.
आता वाटत नाही सगळ्या देवीचे दर्शन होतील, बघूया आता. हे बघा मस्त चालू आहे इथे. आणि आपला नवीन ब्लॉगर यश मोरे ब्लॉग्स लवकरच 100 सबस्क्रायबर होणार आहेत. एका दिवसात 100 होणार आहेत भावाचे. लवकरात लवकर जाऊन त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. <laughs> हा मग पाऊस कमी झालाय, गेला तर नाही बोलू शकत,
पाऊस बारीक बारीक एवढा ठीक आहे रे,
हा,
कमी झालाय. आता थोडं जाऊ,
मोये मोये झाला यांचा.
मला आता सर्दी परत होणार
भिजायला
आमचे फोन भिजतात
आहे.
लागेल थोडं, आता काय करणार, जायचं तर आहे.
रे.
आणि लवकर सर्व देवींचे म्हणजे प्रभादेवीमधले आमच्या मनीषा वरती घरी नसेल.
मनीष दादा झोपला असेल.
आता बघू कुठची देवी, अजून पुढे देवी आहे काय कोणती?
तर भाई भावांनो हे मजबूत पाणी डोक्यात पडणार आहे.
चला जाऊया आता आपण. प्रभादेवीची होती ना तिकडे, आता इथून पुढे बघतोय, इकडे असेल ना कोणती तरी देवी.
सयानी रोडची बघू.
सयानी रोड, अरे इकडची तर बघून येऊया एकदा.
सयानी रोडला कुठे?
आहे ना
तिथे पोरी नाचत
गरबा, अरे संपला रे गरबा.
डॉक्टरच्या इथे, डॉक्टरच्या इथे
हे सुयश बोलतोय डॉक्टरच्या इथे जाऊया आमच्या, चला जाऊया आता.
आयडी दाखवणार
आयडी सुयशची ओळख आहे, डॉक्टरच्या इथे आयडी दाखवून जाणार आम्ही.
ह्याची ओळख असली पाहिजे जास्त.
का रे?
त्याची माई मावशी राहते ना तिकडे.
हा, माई मावशी राहते तिकडे, जाऊया आता. तिकडे असेच आहेत सगळे भाऊ. हे बघा
ये
जादू.
कपडे भिजले चालतील, केस भिजली नाही पाहिजे.
आर्यनचा फोन भिजवतोय मी, वॉटरप्रूफ आहे भावा.
जुगाड आहे नवीन तर बरोबर काढलाय त्यांनी जुगाड तो.
जादू बोलतो.
सर्दी नाही होणार, सर्दी नाही होणार.
अरे नाचायला इथे काहीतरी कार्यक्रम चालू आहे. कुठे देवी?
ठीक आहे.
चला मग चल पुढे. अरे साईडने तर चल.
गरगट होणार आहे का?
अरे चला आम्ही आलो आता सयानी रोडला. कोणती देवी आहे रे?
बसा ना, बसा, पाचवी जणी बसा ना. चला चला, बसा बसा. लगेच हळूहळू हळूहळू.
इकडे काहीतरी कार्यक्रम चालू आहे इथे. अरे भाऊ, अरे ब्लॉग काढायचा तर हा फोनवर बोलतो. चला जाऊया आपण आता दर्शन करायला. ते काहीतरी कार्यक्रम चालू असल्यामुळे आम्ही
साखर बिकर द्यायचे.
सुंदर अशी देवी आहे. सयानी रोडच्या इकडे आहे देवी.
आहे ना
बघा भिजत भिजत जात आहे. करण दादा एकटाच भाई छत्री घेऊन जातो. ए यश ये लवकर. हे बघ आहे असे. आता जाऊया एल्फिस्टनची नवदुर्गा आणि एल्फिस्टनची भवानी मातेचं दर्शन घ्यायचंय.
कुठे
आमचे इथे जवळच आहे, जवळ असून आम्ही आधी लांब जाऊन आलो, आता जवळ जातोय.
तो गेला कुठे? ए, त्या उल्या
फोन आला त्याला. हे यश, अरे ब्लॉगर गेला कुठे नवीन? गायब झाला काय?
मोमोज खायला गेला वाटतं.
अरे नाही ते, अरे फेमस झाला असेल, फोटो बिटो काढायला बोलवले असेल.
ए ए आर्यन, घरातून छत्री घेऊन यायला बघ.
कुठे? अरे आता आपल्या इथे जायचं, आपल्या इथे. इथे देवी आहे आमच्या इथे.
राजा घरातून.
जाऊया इथे. इथे दोन देवी आहेत हा.
हा, दोन आहेत, एक इथे एक आणि एक तिथे.
चलिए.
ए हुआ का धुवा? अरे बाबा बंद तर करा. आमचा अध्यक्ष डिमोटिवेट
सुंदर असं देवीचं रूप आहे मित्रांनो.
आणलास फोन मध्ये
आपल्या एल्फिस्टन मध्ये देवी आहे.
लॉक लावतो.
हे बघा, याच्या मागे अंबाबाई. खूप सुंदर असं रूपात देवी आपल्याला
हा अरे आता समोरच्या देवीकडे जातोय.
प्रभादेवीमध्ये पाहायला मिळतात आणि दर्शन घ्यायला भेटतंय मित्रांनो.
कुकडे
काय चला जाऊया आता. आपल्या इथे आलोय सिग्नलला, आता तिकडून जाऊ एल्फिस्टन मधल्या आपल्या जवळच्या देवींचे दर्शन घ्यायला.
रोज रात्री दिसणार तुम्हाला. तर त्या सारथी मध्ये जाऊन फक्त विचारा अर्जुन मोरे, फ्री मध्ये तुम्हाला सगळं.
स्वप्नील आता आपल्या इथे आलो. आता सुयश छत्री घेईपर्यंत पाऊसच गेला. सुयशने छत्री आणेपर्यंत पाऊस गेलाय, इज्जत नाही.
इज्जतच नाही.
हे तो ओमी बाई. आमच्या इकडचीच एल्फिस्टनची नवदुर्गा या देवीचे दर्शन करायला जाऊ.
देवीच्या पाया पडायला नाही नाही म्हणत आहे. तर कसं माहिती आरामात जाऊ रे, काय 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 तसा पण 3 वाजले पण माहिती
आमच्यामध्ये एकाची कमी आहे, तो म्हणजे हा धोंडूची कमी आहे. आज लवकर झोपायला गेलाय.
आज लवकर झोपायला गेलाय.
त्याचे काहीतरी आहे इथे.
तू लेंगा का घातला रे?
लेंगा कसा घातला तिथे? लेंगा कसा घातला आता?
लेंगा का घातला?
हा.
मगाचपासून चड्डी घालून आला, हाफ चड्डी.
मगाशी एवढ्या लांब
इथे नक्कीच कोणतरी याची मैत्रीण आहे. हा गल्लीत आहे याची मैत्रीण, म्हणून तो लेंगा.
मला पुढे जाणार बोलला तुम्ही.
इकडे जिम आहे भावाची. हा आमची जिम बोलते. जिमला जातो विचारा किती दिवस, वर्षाचे 3 दिवस पण नीट नाही भरत आहे जिमचे. अरे नाही, सुयशला सर्टिफिकेट एक एक महिन्याचे.
एक महिन्याची सर्टिफिकेट भेटली.
आम्हाला बाडेगिरीमध्ये सांगत होते या या या, आणि त्यांचीच उदास झाली तेव्हा बोलतात नको बस झालं. नंतर कारण द्यायला लागल्या, क्लास आहे आणि हे आहे ते आहे.
हा, एक महिना बॉडी काढून फिरवते ना, एक महिना शर्ट काढून फिरवते वाडीमध्ये.
हे भाऊ हे भाई तरी हा शर्ट काढून पिढत होते. अरे हे तरी एक महिना गेले, हा किती महिने गेला?
सर्टिफिकेट भेटल्यावर शर्ट घातलं.
अरे 6 महिन्याचा फॉर्म भरतो.
काय कडक आहे
6 महिन्याचा फॉर्म भरतो, 6 दिवस पण जात नाही.
ब्लॉगरचा. दुसऱ्या दिवशी काय झालं रे, पोटात दुखायला लागलं ब्लॉगरच्या.
मी छत्री घ्यायला 8 जण एकच होतो.
चायनीज.
हे भाई, छत्री ना उ. अरे उघड आहे, उघडून दिका ना. ए 2 मिनिट उघड के दिका. अरे उघड, 2 मिनिट, जल्दी उघड.
जल्दी उघड.
तो उघडून दाखवतोय केवढी मोठी आहे, पण काय माहिती नाही दाखवलं.
ये. इज्जत नाही.
इज्जतच नाही बाबू. काय रे, अरे काय करताय तिघ तिघ एका छत्रीत? हे बघा, आम्हाला वाटत नाही.
ए.
जाऊ दे, आपली एल्फिस्टनच्या भवानी मातेचं दर्शन करूया आणि घरी जाऊया.
काय? अरे, येतच नाही कोण.
अरे काय करताय?
अरे लुकडा लुकडा तिकडे जा.
हे काय छत्री पण ना. थांब थांब थांब.
हे पापड.
आपण आलो आहोत आता एल्फिस्टनची नवदुर्गा या देवीचे दर्शन करायला. इथे आरती सुरू आहे, आताच संपली आहे आरती. जय. गावडेने घेतले वाटतं आरती. गावडे द्या ना.
गावडे, गावडे नाही.
गावडेने घेतले आरती. नाही नाही, गावडे नाही. चला जाऊया आपण, दर्शन करू. आता आरती झाली आहे देवीची, जाऊया ना. युवराज प्रसादी खायला आले, आरतीला ना आले, प्रसादी खायला आले. म्हणजे प्रसाद नाही, जिलेबी आहे.
काय फरक आहे?
चल परत पाडूया मग फोन ब्लॉग साठी.
आता फुटला बिटला नवीन
आपण आलोय आता एल्फिस्टनची भवानी माता.
दाखव लांबून.
म्हणजे बाहेरचा गेट आहे, देवी आतमध्ये.
सुंदर असं डेकोरेशन इथे दरवर्षी असतं. चला जाऊया आतमध्ये आता.
ही आपलीच देवी आहे.
आपलीच देवी आहे, सगळ्या आपल्याच देवी आहेत.
सगळ्या आपल्याच.
ही एकदम जवळची देवी आमच्या इकडची, पण हे लोक बोलले पहिलं फिरून जाऊया, त्याच्यानंतर हे करूया. ख्रिश्चनची भवानी माता. सुंदर अशी दरवर्षी देवी असते आपली.
हे भाई, त्या छत्री घेऊन.
काय?
लावली सांगायला छत्री.
तर भावानो, आपल्यासोबत आता एक गल्लीतला, भाऊच्या गल्लीतला पण एक ब्लॉगर आहे इकडे.
चावी दिली आहे.
सोया सोया याचा पण.
चावी. सल्यूट आहे बाबा, तुझ्या कामाला सल्यूट आहे. आम्ही नाही तेवढे.
बर बर, हा पण डेली ब्लॉग टाकवला. सध्या जागरणामुळे अर्धे इंस्टावर मिनी ब्लॉग करतोय.
Sorry guys.
त्याकडून पण आपल्याला शिकायला लागेल लवकरच. आम्ही पण मिनी ब्लॉग आम्हाला पण मिनी ब्लॉग आम्हाला पण शिकवा जरा.
आम्ही तुमच्याकडे नक्की नक्की.
ह्याचे पण इंस्टाग्रामला अकाउंट आहे स्वयं म्हणून.
स्वयं 7557.
हा, स्वयं 7557. चला जाऊया आता. आम्ही सगळ्या देव इकडच्याच बघून आलो. हा स्वरूप आर्यनचा मित्र, ह्याने फोन केला आणि तेव्हा याचा फोन पडलाय. त्यांची हालत आहे. यशकडे
गंडवतोय.
असा एनी फोन केलेला ना तेव्हा ह्याचा पडला.
अरे आपापसात गंडवा गंडव यांची, बाकी काय नाही.
हा बाई.
याला ठरवून करता नाही सगळं. हे आम्ही येतोय मोबाईल पाड, आम्ही येतोय मोबाईल पाड.
चला, अरे ब इकडे यायचं म्हणजे बघ, ह्याने पण ट्रॅक घातला. याची कोणतरी आहे मैत्रीण इथे, आता माहित नाही कोण आहे.
कोण आहे रे? मी नाव काढून मी नाव काढून बाबा.
मगाचपासून चड्डीवर फिरतोय, आता हे घेऊन आलाय बघ ट्रॅक पॅन्ट.
हे लोक बोलले परेलला जाणारच करून इथं परत
परेला नाही काय पण आम्ही भाऊच्या गल्लीतच जाते बोललो.
डॅडीचा.
चला चला जाऊया आता. लास्ट डे होते, आम्ही सगळीकडे जाणार, नंतर बोललो इकडे जाऊ.
ठीक आहे ठीक आहे.
हा चला, उद्या गरबा आहे.
चला.
चले गुड नाईट. चलो तर मित्रांनो आपण हा ये ये चल.
चले आदित्य.
एडिट करून देऊ नको.
हा बघ यार, आजारा बोलतो एडिट ब्लॉग करून देऊ नकोस. तू एंड कर ब्लॉग, इथेच एंड कर.
भाई मी शिकलोय बाबा इथे.
अरे एंड कर ना ब्लॉग.
हा एंड करतो आता इथे.
चले बाबा गुड नाईट. चल भाई, नवीन चॅनल आहे यश मोरे ब्लॉग्स, याला सपोर्ट करा भाऊ.
सबस्क्राईब कर.
चल अरे कर एंड.
चला जरा पुढे.
नाही नाही इथेच कर. अरे काय उजेड आहे म्हणून बोललो. लवकर.
हे तू भाई पहिला व्हिडिओ
अरे नाही, अरे तू कर, मी हा हा, लवकर कर रे, इथे गोरा येशील तू. थांबा, मला कोणाचा तरी फोन येतोय. मम्मीचा फोन आलेला आहे. अशा तऱ्हेने आम्ही घरी जातोय आता.
दाखव.
मम्मीच आहे. हा आलो आलो, चालू कर, येतो. हा येतो. काय
तर भावांनो मी इथेच ब्लॉग संपवतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
भाऊ, माझ्यापेक्षा हार्ड मध्ये इंट्रोडक्शन दिलंय भावाने, एक नंबर. लवकर याचे 1000 सबस्क्रायबर येणार आहे.
10 million
हजार बघ खेचतोय तुझी. 10 मिलियन बोलतो.
golden golden button भेटणार आहे परवा.
golden बटन भेटणार आहे भाऊला परवा. एवढा काय कसल्या व्हिडिओ टाकणार एवढा याला इथे. भावाचा ब्लॉग मोबाईल इथेच पडलेला मगाशी, हा बघ इथेच पडलेला.
पिंपळाच्या झाडाजवळ.
हे काय बोलू नको गब्बस. चला जाऊया आता आपण. गुड नाईट भावानो. चला भावानो बाय कर भावा.
होय.
बाय, भेटू उद्या, भेटू उद्या.
उद्या उद्या मी शब्द दिलाय, पाऊस असून दे, पाऊस असला तरी जायचं, पण दगडी चाळायचं सांगू नाही शकत लालबागच्या.
बोरवली इकडे जाणार आहोत आम्ही. बघ बघ याच्यावर बोल. ए बाई, दगडी चालत जायचं, दगडी चालत जायचं.
मग मुंबईची माऊली पण सायन प्रतीक्षा नगर बोलतायत.
हा मग ते सगळे करायचे, सगळे करायची.
इथे बघा, हे प्रभादेवी मध्ये चालायला दमले हे लोक.
कोण नाही जमलंय
बोलतायत पण हात दुसऱ्या दिवशी दिसणार नाही तुम्हाला. बघा व्हिडिओ मध्ये, ब्लॉग मध्ये.
नाही सुट्टी घेणार, सुट्टी घेणार तो
ते सुट्टी घेणार आहे
ना भाई, कामावर
कामाला सुट्टी आणि मावशी ओरडते.
कधी? रविवारी घेणार आहे?
परवा दसरा आहे दादा.
कामावर जाणार नाही.
हा बघ, हा एक दिवस जातो, येतो रात्री, दुसऱ्या दिवशी कामाला सुट्टी, मग घरातून ओरडा.
रविवारी घेणार आहेस काय?
करण दादाने आणि कल्टी मारली आहे स्वप्नीलने. जो मेन आम्हाला सांगणार होता ना स्वप्नील, त्याने तोच गायब झालाय. गर्लफ्रेंडचा मेसेज आला असेल, माहित नाही.
ब्लॉग बना रे.
कोण बोलत आहे? चल चला भावांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. अशा अजय काहीतरी कर ना तू.
जय महाराष्ट्र, करा कष्ट व्हा नष्ट.
आणि आर्यन बोललाय, तो पाठ करूनच आलेला डायलॉग. हे अजय, तू हो काहीतरी बोल.
कॉपी पेस्ट
हे लवकर बोल.
चला, हाय गाईज.
Hi guys.
अरे हाय गाईज अरे बाय गाईज. चला.
बाय.
हा ब्लॉग इथेच एंड करूया. आपण आलोय आता घरी. अजिंक्य तारा डिपो.
दिवाळीत या, नक्की या.
दिवाळीत नक्की या इकडे. मस्त सुंदर असं काय बोलतात, जल्लोष असतो, जल्लोष. चला, बाय.
पुजारी.